Hotel Maitri garden, Phaltan Pandharpur road, Pimprad, taluka Phaltan, जिल्हा सातारा. प्रोप्रायटर फिरोज शेख.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं? काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं?
लय वैताग आलाय.
काय झालं रे गाणे?
अरे काय तुला सांगायचंय लका घरचं.
काय झालंय घरी तुझ्या आता?
अरे लग्न करून लका पस्तावा झालाय लका लग्न करून.
आधी तर म्हणत होता का बायको माझी लय भारी आहे.
आता कशाचं पहिल्या 4 दिवस वाटलं भारी या, नसतं लग्न केलं तर परत बरं झालं असतं. तुला बघायला गेलं तू तुझ्या गळ्यात टाकलं असतं तर परवडलं असतं. ते पडलंय धोंड माझ्या गळ्यात.
अरे पण असं काय झालं?
अरे लका काय ते लय बाबा भांडण बाबा, नको संन्यास घेतलेला परवडला असता, लग्न केलं ती
बरं झालं माझ्या मागची घर साडेसाती गेली ती.
तुझे साडेसाती येऊन बसली माझ्या बोखांडी आता.
नाही तुझं राहिला असतं माझ्या गळ्यात पडली असती ती.
आता काय, आता आम्हाला निस्तारावं लागतंय तर काय करतो मग आता?
निस्तर आता तुझा तू हो मस्ती केली त्यामुळे आता तुला बघायचं आलंय बघ.
आज सगळीच कसं काय हिथं बसलाय?
अरे लका लय बेकार काम.
नाही काय असंच बसलोय आम्ही, पण तू आज कस काय इकडे उगावलाय?
वायच होतं गानाकडं काम म्हणून आलतो.
अरे काय रे काम काढलंय माझ्याकडे?
अरे हिथं नको, हिथं साहिलबाया बसलाय, चल की साईटला.
अरे आम्ही असलो म्हणून काय झालं, सांग ना काय ते.
अरे तू एवढा मोठा झाला का गाणा साईडला घेऊन चाललाय?
अरे अरे साहिलबाया तसं नाही, पण वायच गाण्याचा अनुभव घ्यायचा होता.
अरे अनुभव कसला रे, काय आहे ते स्पष्ट बोल.
ए आली नाटक करू ना, तुझ्या बापाला जाऊन नाव सांगीन मग.
राहू दे बाबा, जातो माझा मी. तुम्ही लागला बापाला आणि बिपाला नाव सांगायला लगेच.
लका तू शांत बस की, त्याचं ऐकून ती काय म्हणते ती.
अरे पण तुम्ही सांगणार नाही ना कोणाला?
नाही सांगितलं का तू सांग.
नाही नाही सांगत, बोल तू.
अरे मला लग्न करायचं या.
अरे लग्न करायचंय तुला?
हो.
अरे मिसरोट फुटलाय का तुला लग्न करायला निघाला या?
अरे तुझं वय तरी आहे का लग्नाचं?
कळतंय काय तुला?
तुझं दुधाचं दात तरी पडलेत का अजून? वय तरी आहे का तुझं लग्नाचं?
लगीन करायला चाललाय.
अरे तुम्हाला म्हणून मी सांगत नव्हतो, तुम्हाला काय माझ्या भावना कळणार आहे त्या तवा. अरे माझी बापाची बायको मला जेवाय घाल ना, म्हणून मला नवीन बायको आणायची, आणि बायको आणल्यावर किती मजा असती.
आधी तू इथं बस.
हा बोल आता.
अरे बाळा विहिरीत जेव दे पण लग्न करू नको.
हा हा का रे?
अरे लय तापास तू, आणि त्यातली त्यात जाड बायको तर अजिबात करू नको, नुसता मार खावा लागतोय.
कशाला? हा का बोकांडी बसती वय? अरे तुम्ही त्या बायका दिल्या मोकळ्या सोडून, त्यामुळं त्या बसल्या डोक्यावर डोक्यावर वर आता मुतल्या की लागलं तुम्हाला खराट, आणि त्यामुळं तुमचं आता नको झालंय तुम्हाला.
म्हणजे गाण्या तुझी बायको तुझ्या डोक्शा मुत्ती होय आणि असं व्यस्त व्हायला का?
तर नाही काय
मग गाना तुझी बायको तुला काय मारते काय?
अरे सारखंच नाही मारत, कधी भांडी नाही घासली की हानती, आणि कधी धुणं नाही धुतलं तर डबलच हानती.
मग डबल हानते.
तेवढंच आहे, बाकी काय नाही लय मारत.
अरे बाबा लग्न केल्यावर भांडी धुणं धुवायला लागतं वय.
मग
मग काय?
अरे बाबा मग मी आपला असाच मोकळा संड्या राहिलेला परवडल. तुमचा माझा रामराम. जाऊ का?
अरे बस,
चला
नको नको.
कळलं का त्याला लवकरच, नाहीतर चिंबवलाच असता.
कळलं लवकर. बरं झालं तुझ्या हालत त्याला सांगितली, भांडी घासतोय, धुणं धुतोय, बाथरूम जाऊन घासतोय.
अरे लय बाबा काम लय की काय बाकी विसरूच नको तू, नाहीतर अरे मी भांडी धुतो, कपडे धुतो आणि ती मला धुती, हे आमचा मेळच बसलाय चांगला.
मी बार होत असेल बायको मग तुला. एक नंबरच की बायको भेटले तुला. बायको पण एक नंबर आहे तुला.
बायकोनं चांगली जिरावली ह्याची.
बायको काय पहिलवानच केली या.
म्हणत होता.
काय केलंय सांगू का आता?
हा
ही झालाय बायको आणि ती झाली नवरा.
हा,
आता काय करतो आता,
आधी चांगलं वाटत होतं तुला लग्न करताना, हौस होती ना, करायचंय करायचंय लग्न.
लय पुढं होऊन केलं आहे ना.
लय पुढं पुढं पळत होत. अरे काय झालंय माहितीये का तुला?
काय
ती पोरगी आहे का नाही, ती मला बघाय गेल तू, ह्यानं केलं पुढं पुढं, त्या माणसाने मला हाकलून लावलं आणि ती जाऊन ह्यानं लग्न केलं.
मग? हा,
चांगली जिरावती ना ती साडेसाती माझ्या गळ्यात पडली असती बघ. त्याची जी हालत चालली ना ती माझ्या हालत चालली असती.
मी बाबा बायको बघायला जाताना ह्याला कधीच नेणार नाही. मला बघायला जाईन ह्योच पसंत करून येईल तिला.
आता दादा करून एकच मला निस्तारता येईना आणि आता दादा करून बसतो का? हाई हिनेच मला नको नको केलंय.
तुला नेणार पण नाही बायको बघायला परत. एक वेळ साहिल भाई याला नेल पण तुला न्यायचो नाही.
मग काय जमलं तुझं?
अरे बाबा दुसरी बायको बघायला गेल तू तिथं बी आलता ह्यो, बायकोनं वडून नेलाय त्याच्या येऊन.
मग तिथं पण गेलता का?
मग काय केलं
तो कशाला न्यायचा? तो नव्हताच न्यायचा ना पण.
तिथं बी आला मला म्हणतोय माझं राहून दे, काय ती तुझं राहून दे माझं कर.
आम्हाला तरी न्यायचं मग त्याला नेण्यापेक्षा.
अरे तुमचं राहून द्या, मला जाऊन द्या बाबा, भांडे पडले ती, नाहीतर नाही भांडे घासली की मग परत आमचं आहेच मग दणका,
जा भांडी घास मग आता, जावा.
जा जा, पहिलवान वाट बघत बसला
लय मार खावा लागल.
चला आपलं.
असेल तुला, जा.
तुम्ही बी बस नका लय.
अरे जेवायला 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 संगी मला वाढना जेवायला, जेवायला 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 संगी मला वाढना जेवायला. ए संगी, अगं 2 तास झालं बसलो इथं, कवा वाढायची जेवायला? घरात जाऊन बसली नुसती.
अगं बाया बाया बाया, एवढी कसली घाई झाली तुम्हाला? भांडा वाजवताय पार्टी. काय झालंय भांडा वाजवायला? भुका लागल्या त्या म्हणा, भुका दम निघत असेल तर दम काढा, नाही तर निघा. भुका लागल्या त्या, आला सगळा गाव हिंडून. जेवायला वाढ जेवायला.
बाई काय तर कायदाशील आहेस, एवढ्या सोन्यासारख्या नवऱ्याला 2 तास झालं बसलाय तरी जेवाय वाढा नाही.
अगं बाया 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 बाया, किती नजर काढू या सोन्यासारख्या नवऱ्याची. तुम्हाला काळा कोळसा म्हणायचाय का? सोन्यासारखा सोन्यासारखा कोण म्हणत तुम्हाला सोन्यासारखा? बघितलाय का आरसा कवा? सोन्यातला आणि कोळशातला फरक कळतो का? सोन्यासारखा नवरा म्हणून सोन्यासारखा.
ए संगे म्हणजे काळा काळा, अगं देव सुद्धा काळा आहे काळा. लागली सांगायला काळा म्हणती काळा. हा तुझ्यासारख्या भांडकुदळ्या बायच्या बरोबर कोण रेशनिंगच्या लाईनला बी उभं राहायचं नाही, पण पट्ट्यानं तुझ्या बरोबर लग्न केलंय, लग्न चार माणसात ती बी. तवा नाही दिसला का तुला काळा? तवा कशी म्हणायची मग माझं बबड माझं बबड, आणि आता तुला बबड्याचं छबड झालेलं दिसतंय वय ग.
आता दिसली बाय तुम्हाला बायको भांडकुदळी? लगीन करून आणला तेव्हा किती लाडी गुडीनी बोलत होता, माझं पिल्लू हाय, माझं बबडू हाय, जिकडं जाईल तिकडं संगे संगे म्हणत होता. आणि आता तुम्हाला डोळा आला बाय दिसायला. भांडकुदळी हाय तेव्हा काय डोळा झाकलं होता का तुम्ही? भांडकुदळी म्हणा भांडकुदळी.
वाटलंच होतं मला लगीन केलं तवा मांजराचं पिल्लू आहे, पण हे मांजराचं पिल्लू नाही, हे तर कुत्र्याचं पिल्लू आहे. सारखं भाव करून अंगावर येतं या.
काय बोलताय अव, काय बोलताय? एवढा माझा तुम्हाला राग राग यायला लागलाय वय? एवढा कशा पाय तुम्ही एवढा माझा तिरस्कार करताय? एवढा माझा वैताग आलाय का तुम्हाला? इतका ताप देते मी तुम्हाला?
ताप देते काय ताप म्हणते? अगं पळीभर सुद्धा रागात घावायचं नाही माझ्या अंगात. मला तुझा लय वैताग आलाय, लय म्हणजे लय वैताग आलाय. आता मी तुझा सोक्ष मोक्षच लावत असतो. तुझा निकाल लावल्याशिवाय मला चेनच पडायची नाही.
बघू की मी पण लावते तुझा निकाल, मला पण बघायचंय तू काय करतोयस ती.
काय करते काय बघायचंय, मी पण तुला दाखवतो बराबर काय करतोय ते.
जा जा, काय करायचंय ती कर, मी पण तीच बघते आता काय करतोय.
याला काय आयुष्यात अर्थ राहिला नाही माझ्या बरं का.
अयो काय झालं बाळू मामा?
काय झालं मग काय विचारतोय बाबा? आता बघ आली, मी काय करतो माहिती आहे का, मी दारू सोडणार आहे.
काय राव बाळू मामा, तुम्ही दिवसभर दारू पिऊन बोंबलत हिंडताय आणि मला म्हणताय व दारू सोडणार. अहो तुमच्या ज्यानं काय दारू सुटणारच नाही अजिबात बघा.
हो का आली. याचं काय माहिती आहे का, असं मला कुणी सिरियस घेत नाही आणि त्याच्यामुळं मला येतं टेन्शन आणि म्हणून मी दारू पितो.
ते सोडा बाळू मामा, मी तर तुमच्या रोजच्या बैठकीतला माणूस आहे. आता घसा कोरडा पडलाय, अर्धीची सोय करा.
असं ताप मला दिला. बाळासाहेब काय बस बस, मला सांगा गावात जास्त हिरला कुठल्या पाणी येते?
बस बस, का तुला ताण लागली काय?
ताण लागायला काय मला काय घरात पाणी नाही का?
मग
बायकोनं लय वैताग दिलाय, असं डोकं गरम झालं, हिरीतच उडी टाकाय वाटते, जीव द्यावा वाटतोय जीव.
अरे गायकवाड, तुला जीव द्यायला जायचं ना, खुशाल जा. जीव द्यायला काय तुला आम्ही अडवत नाही, तुझा जीव द्यायला, पण खिशात काय 100 200 150 काय असतील ती देऊन जा, नाहीतर उडी टाकतील यावं ती भिजत्याला पैसे. कमीत कमी पैसे देऊन गेला तर त्या आमच्या कामाला तरी येत्याला. आम्ही तुझं नाव घेऊ तू मेल्यावर नाही जाताना आम्हाला 150 200 टाकाय देऊन गेला गायकवाड म्हणून.
ए बाळ्या, अरे तुला काय नका काय अकल बिकल आहे का नाही काय? हा, हे तर माणूस जीव द्यायला चालला आणि म्हणे 100-200 काय खिशात असेल तर ती म्हणजे आमचं नाईन्टीचं भागल. हा, तुझा भागवाय बसलाय वर, इकडं आमच्या जीवाची पर्वा नाही तुला.
अरे गायकवाड, समजा उद्या जर तू मेला, बरोबर आहे का नाही, मेला तर ती टेन्शन मला सण होईल का सांग तू? किती टेन्शन मला वाढेल या डोक्याला माझ्या सांग. हा, म्हणून ती टेन्शन येऊ नाही म्हणून तुला म्हणतोय जाता जाता मला क्वार्टरला पैसे देऊन जा.
त्यांचं राहून द्या, नेमकं तुमचं झालंय काहीतरी ते तरी सांगा.
अरे काय सांगू तुम्हाला, बायकोनं नुसता असा वैताग दिला का नाही, जीव द्यावा का जीव घ्यावा असं झालंय मला. आणि तो हस.
काय राव गायकवाड मामा, असं काय काय बी बोलताय? आपण एवढं जीव भावाचा मित्र आहे, एका ताटात जेवणार आणि आता काय झालंय तुम्हाला, असं का बोलताय? जीव बीव द्यायचं कसलं काय सांगू नका.
अरे काय सांगायचंय, माझंच घर माझीच बायको आणि रोज मलाच वैताग देते. तिच्या वैतागाने एक दिवस मला 100% जीव द्यावाच लागणार असंच मला झालंय बघा.
अरे काय काळजी करतोय तू? हा, अरे या बाळ्यासारखा दिलदार मित्र असताना काय भेटतोय तू? असं करू आपण बरं का गायकवाड, आपण पहिला अध्यक्षाकडे जाऊ, अध्यक्षाला सगळा सविस्तर विषय सांगू, म्हणजे अध्यक्ष काहीतरी ह्याच्यावर तोडगा काढतील.
अय गायकवाड मामा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्या बायकोला आपण चांगला धडा शिकवू. चला अध्यक्षाकडे जाऊ आता.
आता तुम्ही म्हणताय ना, चला एकदा अध्यक्षाच्याच कानावर घालू.
हो, अध्यक्षाकडे जाऊ आता, चला.
चला चला चला.
ओ संगीता भाभी,
हाँ क्या रे भैया बोलो, क्या बोलते हो?
ओ संगीता भाभी, मेरे दूध का पैसा कब देने वाले हो तुम?
हाँ बोलो भैया.
मैं तेरे नवरे से बोला तो वो बोले मेरे बाइकों से पैसा ले जा.
अरे ओ भैया, तेरा 5 लीटर दूध का पैसा मैं क्या लेकर पळून जाने वाले हैं क्या? देती हूँ ना आने के बाद.
का अध्यक्षाकडे नाही मला जगूच वाटा नाही, काय उपयोगच नाही, काय पुरी ताकद गेली, आता काय करावं मला सुचना.
अहो तुम्ही चला राव, तुम्ही असं नका करू. मरण्याच्या बाता केल्यावर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचे?
आपण तसं असतं का?
ए भाऊ, हे बेद कसं लागले तिकडे आपल्याकडं?
हा, काय एकाच मिटवस्तवर ही दुसरी आता तुम्हीच बेत आला.
माझं मन काढणार काय खरंय का?
हा मग तसलंच काम आहे ही आता. काय आणि सगळी दारुडीच आहे ती.
काय खांडेकर, राम राम, काय चाललंय?
राम राम.
ए काय चाललंय बाळासाहेब, का आलाय?
बरं
अहो काय आलाय मग, काय सांगताय राव तुम्ही? हा हे ही निघालो होतं जीव द्यायला, मेल असतं आज.
जीव द्यायला?
हो माझ्यापासून निघालो होतं, त्याला म्हणलं अध्यक्षाकडे चल, तिथं त्यांचं काय काय दोन शब्द ऐक आणि मग तुला द्यायचा आहे तर दी जीव तिकडं. काय मला करायचंय?
आणि एवढं काय झालंय?
कशाचं त्याला टेन्शन आलंय, बायकोचं टेन्शन घेतलं या ज्ञान गेल्यानं.
आणि बायकोचं टेन्शन गायकवाड, तुमचं पाठीमागं भांडण बायकोचं आणि तुमचं मिटवून तुमचं अजून मिटलंच नाही वय.
त्याला बोला
अहो अध्यक्ष, तुम्ही त्या उंडगीला 4 वेळा सांगितलं पण ते ऐकती का? अहो 12 वाजले तरी आंघोळ नाही, 1 वाजली तरी पण ती स्वयंपाक करत नाही. हातानं कपडे धुवायची, हातानं हातरून टाकायचं, हातानं भांडी घासायची. वैतागून गेलो म्हणजे जीव द्या चाललो होतो वाटत होत.
आला
खांडेकर बोलता तुम्ही.
नाही, हे विषय कसा आहे माहित आहे का, की पहिलं समजून सांगून बी जाग्यावर नाहीच येतोय.
आता तुम्ही किती वेळा समजून सांगितलं मला सांगा बरं. आता तुम्ही मला म्हणला की ती नीट वागल म्हणून मी बी नीट वागायला लागलो का नाही? खर तर टेन्शन आलं होतं, दारू टाकणार होतो यांच्यासारखी, पण म्हणलं दारू पिल्या माणसं नावं ठेवते, ती अध्यक्ष नावं ठेवल, अख्खं गाव नावं ठेवल, म्हणून दारूकडं नाही लक्ष दिलं.
आल
म्हणलं आता हिरीकडे जायचं म्हणून ती काय त्यालाच इतरत होतो. म्हणलं हिर कुठं आहे म्हणलं उडी टाकायला.
नाही थांबा, आता तुमच्या बायकोला समजून सांगाय नको आणि काय नको, मी सांगतो तसा एक मार्ग करा तुम्ही. बाळासाहेब तुम्ही उठून इकडे या, उठून इथं बसा खाली,
काय बोल
बाळासाहेब बघा.
उठून नाही तर इकडे या. हा आणि ती मार्ग करा, यांचं नाही लागलं तर माझी जबाबदारी.
बघा,
हो जावा, थांबूच नका तुम्ही डायरेक्ट.
तुम्ही सांगता तसं कर तुम्ही.
100% 100% मी मी जबाबदार आहे, तुम्ही बिनधास्त जा, जावा तुम्ही.
भांडणं काय आली तर टंटामुक्ती तुमच्याकडे येणार माणूस.
आली सांगितलं या, हा सांगितलंय मी करत तसं का, जावा गायकवाड जावा.
चालतं, आम्ही लागतो कामाला. चला रे.
अध्यक्ष बघा तुम्ही सांगितलंय त्याला, मला काय बोललं नाही, नाहीतर तिनं माझा दाबावून नडन करावं खालाच मला, म्हणजे
हा
ए गायकवाड,
तुमच्या नावावर येईल.
आम्ही सगळी तुमच्या बरोबर आहे त्या गोष्टीला, तुम्ही फक्त
ए दाजी,
हो
जा.
चला की 90 90 घेऊ.
मी बंद केली, मी संध्याकाळ शिवार नाही पित.
जा.
बाळासाहेब आता भारी तुम्ही आयडिया केली बरं का.
वहिनी कशी काय?
चिवळी जरातच वहिनी हाया.
एक
एकच नंबर जोडी आहे.
नादच करायला नाही, डास ती लय होती.
या तुमचा घर प्रवेश करतो.
चला चला चला
अगं बाया बाया बाया, बाळू भाऊजी आली आमचा नवरा आणि ही कोणची बाय घेऊन फिरतात या? हा काय भानगड तरी काय हाय ही?
चला, 2 मिनिटं आता काय याला म्हणायचं डोकं.
चला.
अगं बाया बाया बाया, कुणाची बाय घेऊन फिरताय तुम्ही?
ए संगे, कुणाच्या बाया बिया घेऊन आम्ही नाही फिरत. हे कुणाची बायको नाही, पट्ट्यानं बायको करून आणली, बाळासाहेबनं करून दिली या पट्ट्याला.
वहिनी नवीन बायको माझ्या मित्राची आणा, माप आणून चौकटीत ठेवा, माप वळडून आत घ्या.
आण आण मापटान मापटान चल.
नवीन नवीन नवरी आली, नवरे चल नवरे.
ए चल गा चल. चला बाळासाहेब चला, मापट घेऊन या.
अरे माझ्या कर्मा, एवढं काय तुम्हाला भिकाचं ढवळ आणलं आणि दुसरी लगीन करून सवत आणले माझ्या बोकंडी बसायला. हाताने माझ्या डोक्याला तापली, काय तुम्हाला जीव लावत नव्हती वय?
तोंड बघा जीव लावणार नीच, तोंड बघा. अग तुझ्या ह्या वैतागामुळे 30 किलो वजन कमी झालंय, 30 किलो माझं. आणि म्हणे भिकाचा ढावा लागलं. तुझ्या हातचा काळा चहा पिऊन मी अजून काळा पडलो काळा, मग गोरी पान बायको घेऊन आलाय पट्टिया.
तुझ्या किरडीचा बांबू मोडला मी हो. हा होय का भवाने, काय बघितलं एवढं ह्या नवऱ्याच्या तर आलीस तर लगेच त्याच्या बरोबर माग नाचत नाचत. ए भवाने, तुझ्याच किरडीचं लाकूड मोडलं, माझ्या नव्या नवऱ्याला माराय बसली वय. का ग ह्या भवानीला आणली वय घरी इथं?
ए सर तू ना तर हे बघ सर माग तुला हे बघ हे बघ
हा अजिबात मला चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
हो थांबा
घराच्या बाहेर
तुझ्या मग चिंध्याच करीन.
हो, थांबा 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 थांबा
थांबा, अध्यक्ष आले आता.
थांबा
बघा अध्यक्ष, हिच्या वैतागामुळं मी किती नाराज झालोय. हिच्या वैतागामुळं मी दुसरं लग्न केलंय बघा. आणि हे अजून मी माझ्या मागून तुमच्या समोर बघा भांडती, मग तुम्ही नसल्या मला किती भांडली सांगा.
थांबा.
हा
माझ्या वैतागामुळे बरी की माझ्या
नाही नाही, थांबा की
तुला
डोक्यावर
तुम्ही.
मग हे बघ
आणली बसवायला.
अहो अहो थांबा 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 जरा.
तुझ्या तुझ्या चिंध्याच करीन मी.
हो ऐका की, तुम्ही थांबा की, ऐका की.
हो
ही तुम्ही पहिल्यापासून मी दोन वेळा भांडणं मिटवली का नाही तुमची?
अहो मान्य आहे की अध्यक्ष.
बाळासाहेब मिटवली का नाही भांडणं?
मेटवली.
तुम्ही ऐकलं का? तुम्ही त्या नवऱ्याला जेवाय ह्याला वेळ मांडलं दिलं का? तुम्ही त्यांना जेवायला ह्याला काय तुम्ही वाढलं का इथं या समोर पुढं?
चल इकडून चल, घरात घरात चल इकडून इकडून.
हे थांबा घरात ना.
अध्यक्ष माझं चुकलंय, मी त्यांना घरात घेणार नाही, माझी चूक मला मान्य आहे.
हा
मी हिथनं पुढं भांडायची नाही, माझ्या नवऱ्याला ताप देणार नाही, पण ती काय बाय माझ्या घरात नकोय. आम्ही आमचं दोघं चटणी कांदा खाऊन सुखी राहू.
अध्यक्ष तुम्ही मिटून टाका.
नाही नाही, हिथनं पुढं नवऱ्याला बोलणार नाही, भांडणार नाही. हिथून मागच ते दुश्मन होता का तुमचा?
मग चुकलं म्हणते ना अध्यक्ष माझं, एवढ्या बार मला माफ करा.
पण का चुकला तुम्ही? दोन वेळा तुम्हाला सांगितलं का नाही मी येऊन?
सांगितलं पण चुकलं म्हणते ना मी.
आता चुकलं म्हणते होय, हा चुकलं म्हणते का
अहो नाही नाही, थांबा
थांबाय हो
आता?
ना ना, ऐका की
हो हो
दोन वेळा
जरा, ना ना ऐका की.
हो,
मागच्या सांगितलं होतं.
तुम्हाला बी चांगला आधार आलाय राव, बायको आणली तिने, ह्याच्या माघारी का नाही धावला तसं?
हिचाच आधार गावलाय हो, हिचाच आधार गावलाय.
हा आहे का ना? आणि मग ह्याच्या आधीच गेलं असतं तसं ह्यांनी तर ह्या बोलल्या असत्या का ह्यांना?
हा अगोदर बायका ठेवता डोक्यावर चढवून आणि आता दुसरीच्या आधाराने ही भांडायला
ओय बाळू भाऊजी, तसं काय म्हणू नका.
काय
आता तिच्या जीवावती एवढ्या माणसांच्यात मला धावते म्हणलं, मी एकटी गावल्या तसंच बाबा माझा मुर्दा पाडेल.
नाही मग तुम्ही का अन्याय केला इतक्या दिवस?
आपण चुकला अध्यक्ष, झाली चूक.
नाही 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 नाही
आता सांभाळाल का त्याला?
चांगलं सांभाळती, जेव खाऊ पण घालती.
नाही नाही, थांबा थांबा सांभाळा.
काय
तुम्ही किती वर्ष राहिला हो?
10 वर्ष राहिला का नाही ह्यांच्यावर?
राहिली की 10-12
हा
मग राहिला ना?
वर्ष प्रपंच आमचा चांगला चाललाय.
हा, मग 10-12 वर्षात तुम्ही त्यांचं जसं हळूपोळं नवऱ्याचं केलं का नाही तुम्ही? बायकोला नवऱ्यानं ताप द्यायचा, ती नवऱ्यानं बायकोला, बायकोनं नवऱ्याला ताप दिला. मग 10 वर्षापैकी आता 5 वर्ष हिला राहू द्या, तुम्ही बाजूला राहा
बरोबर अध्यक्ष, बरोबर.
ना.
अध्यक्ष मला ते जमणार नाही, नाही जमणार अजिबात,
पण 5 वर्षानं हाकलून लाव की तिला आपण.
बघितलं का, म्हणती जमणार नाही मला, म्हणती काळा काळा म्हणती मला.
अजिबात जमणार नाही. चुकलं म्हणते मी
थांब.
काळा म्हणती का मला तो?
माझं तुम्हाला.
आता काळ्यानंच आणली की गोरी.
काळा काय आता सोन्यासारखा पिवळा धमक आहे म्हणती, पण ही पोरगी काय माझ्या घरात नाही पाहिजे.
थांबा लागा.
आपण चांगला प्रपंच करू.
बाळू मामा काय म्हणतात, माझा नवरा पिवळा धमुक आहे आता.
आता हे पिवळा दिसतोय का तुम्हाला?
ही पिवळं फिक्क पडलं, पण ह्यो पिवळा झाला,
हा, ह्यो डांबराचा डबा दिसतोय.
ह्यो पिवळा झाला बघा आता ना. मग तुम्ही काय करा, 5 वर्ष फक्त त्या जोडीनं राहू द्या आता.
अध्यक्ष तुम्ही सगळ्या गावाचं मिटवताय भांडण तंटा, माझ्या घरात काय रोज उठून तंटा मला जमणार नाही.
आणि मग तुमच्या
मी हिथनं पुढं नवऱ्याची चांगल्या प्रेमानं वागन, त्याला टायमाला जेवाय खावाय घालीन, पण ही काय माझ्या घरात नको. साडेसाती माझं चुकलं.
अहो सगळं तुमचं खरं आहे, पण तुम्ही आता प्रेमानं वागल, घरात तंटा नको. अगोदर काय तुम्ही तंटाच करत होता का नव्हता करत, सांगा बरं.
अहो पण चुकलं की अध्यक्ष राव, बाळूभाऊजी सांगा की तुम्ही तरी.
हे जाऊ दे, चुकलं म्हणते बिचारे,
चुकलं नाही ना, चुकलं ना, मग असं करा, त्या नवऱ्याच्या पाया पडा तुम्ही एकदा, नाही तर 5 वर्ष राहू द्या, पडा पाया त्याच्या,
चुकलं म्हणून पाया पडा.
अजिबात नाही.
मग राहू द्या, राहू.
पाया पडण्यापेक्षा चला मी नेतो तिला.
हा थांब का थांब तू.
हा हो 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 हो, तसं नका करू राव.
ऐका की माझं एवढ्या भारी, एकदाच ऐका माझं, एकदा ऐका.
अहो पण ऐका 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 बाळू मामा, बाळू मामा, तुम्ही लग्न करून आला का पळत माग आलाय ह्यांच्या?
तू ऐका म्हणजे काय काय ह्यांचं ऐका तुम्ही.
मस्की 10, 5, 50 जणांच्या आई बापाने माझं लग्न लावून दिलंय माझं.
मग आता 100 जणात ही लग्न करून आणलेली कुठं सोडायची? तुम्ही जर आता 10 वर्ष राहून जर तुम्ही हिथनं पाय तुमचा निघत नसेल रावल्याला, तर तिचा अजून पाय दारात नाही तरच तुम्ही हाकालताय, तिनं कुठल्या तोंडानं जायचं?
बरोबर अध्यक्ष.
आता हिच काय करायचं, हिला कोणाला द्यायची?
आणि आता हिला कोणाला द्यायची?
हा सांगा बरं.
हा तुमचं हा हा हम्म
आता हो का, आता समजा बाळून हिला घालवायची म्हणलं, आता ह्या पोरीनं कुठं जायचं?
हम्म
अध्यक्ष एक काम करता का?
हा हा हा
हा आता समजा तुम्ही मिटवाय आलाय, आता ह्यो नवरा हिच्या ताब्यात द्या, माझं बी लगीन नाही राव, हिला घरी घालवण्यापेक्षा माझ्या गळ्यात घाला की म्हणून.
हा
ए गळ्यात लोकांच्या बायका मला डोळा ठेवतो का?
आईला काय लागा असं करताय?
मग जाऊ द्या का बाळूकडे तरी तिला?
ते तुमचं तुम्ही बघा, पण माझा मला एकटा नवरा पाहिजे, मला काय सवत नको.
म्हणजे आम्ही काय बघायचं? नाही नाही, केलं तुम्ही आणि बघाय आम्हाला लावता.
हा तुम्ही अध्यक्ष
मग ते सांगा की बाळूला तरी द्या म्हणून.
बाळू भाऊजी म्हणते ती बरोबर आहे, द्या बाळू भाऊजीला तुमचं तरी तुकड्या पाण्याची शेल होईल.
हाय का बघा बरं.
मी इतरा की नवऱ्याला.
होय मग बाळू भाऊजी एकटा तर द्या तिला, मी हाय की तुम्हाला.
होय तू आहे वय म्हणजे म्हणशील काळा टियाना. हा लागली सांगा तुला मला नांदवायचीच नाही.
अहो गोरा गोरा पान म्हणती,
आता आणलं मी पाखरू, तीन मीच
मी काय तिला घरात
ए जरा ए
परपंच करणार.
घेत नाही,
बाळू पाया पडतो
हा
कशी नांदवत नाही बघते.
लागा, माझं लगीन होईना लागा राव अध्यक्ष राव.
बरं असं करा, तुम्ही माफी मागा, पाया पाडा नवऱ्याच्या, आम्ही मिटावतो.
जाऊ.
चांगला डोक्यावर पदूर घेऊन पाया पडती, माझं चुकलं या.
हा चुकी
आता कसं अध्यक्ष?
बर का महिला मंडळ, तुम्ही पण तुमच्या नवऱ्यांसोबत असं वागू नका, नाहीतर तुम्हाला पण अशी अवस्था ह्यांच्यासारखी कशी झाली ह्यांची अवस्था तशी तुमची अवस्था होईल. आणि आमचा हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thanks button दाबायला विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि थँक्सचं बटन दाबा विसरू नका.
शुभमंगल.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं? काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं?